देशपांडे गाव असं माझ्यापेक्षा, म्हणजे मी सोडून द्या, साबळे यांना वाटतं, पण सारिका देशपांडे चांगल्या लेखिका होऊ शकतात. त्या अनुभव फिल्म क्लबच्या चित्रपटावर एवढं सुंदर लिहितात, खरं थोडंसं लिहितात त्या. त्यांनी परवा लिहिलं होतं, त्याच्यावर मी तो पिक्चर बघितला. मी पिक्चर बघायला आलो नव्हतो आणि तो पिक्चर बघून मी लेख लिहिला त्याच्यावर.
नाही, अनुभवचा वेगळा होता.
अनुभव त्यांच्या. तर त्यांच्याकडे गुण आहेत, पण ते गुण आता त्यांना लक्षात येत नाही. जसं बऱ्याच लोकांना लक्षात येत नाही आपल्याकडे गुण आहेत. तर तसं मला वाटतं म्हणून आम्ही म्हणतो सातारकरां जे त्यांनी जर चित्र
काही लावलं तर तिच्या हस्ताक्षरात लिहायला लावा.
नाही नाही, आता नाही, ते करूया आता, ते मी करतो, मी त्यांना एक सदर देतो आता.
मैत्रिणी.
पण या ठिकाणी माझे मित्र विश्वास वसेकर आलेले आहेत. त्यांचा उद्या इथे कविता संग्रहाचं प्रकाशन आहे, उद्या त्यांचा वाढदिवस आहे. पण मला खात्री आहे की आजच्या म्हणजे त्यांचं आठवड्याला सामना, सकाळ, प्रभात आणि बऱ्याच ठिकाणी सदर कायम चालू असतं. दुर्गा भागवतांनी जसं ऋतुचक्र लिहिलं होतं तसं त्यांचं ऋतुबर्वा म्हणून पुस्तक मोठं प्रसिद्ध आहे. म्हणजे त्याच्यावर वाद झाले, त्यांनी ऋतुचक्रच नाव ठेवलं होतं आणि साधनामध्ये ते सातत्याने ती मालिका येत होती. पण सगळे म्हणजे दुर्गा भागवतांच्या पुस्तकाचं का नाव देता, खरं ते देता येतं, पण त्यांनी आपली माघार घेऊन ते नाव बदललं. पण असं मोठं व्यक्तिमत्व जे ग्रेस असतील, बाबा बोरकर असतील, म्हणजे सगळ्यांचे लाडके लेखक आहेत आणि खरं ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुद्धा होऊ शकतात. मला माहित नाही होतील, पण ते नियोजनामध्ये काय वेळेला माणूस कमी पडतो. जसं मी म्हटलं, हे तुम्ही चित्रपटावर लिहित नाही, तसं त्या काही कमी पडले असतील तर त्यांचा तुमच्या समोर वाढदिवस करावा असं मला वाटलं म्हणून मी केक मागवला, तर त्यांनी इकडे यावं या आणि ते 2 मिनिटं एक दोन शेर सांगतील तुम्हाला, म्हणजे तुमची कल्पना येईल. मुकुंद फडे या, या. चलेगावकर या, या, या. तुम्ही पण या, अनुभवच्या उपाध्यक्ष या. अशातले हे साहित्यिक आहेत, त्यामुळे आपण त्यांचं संधी आली तर म्हणून मी त्यांना बोलवलं, तर आपण त्यांचाच वाढदिवस तो साजरा करू. फोटो कोण तर काढेल ना, मी काढतो सगळ्यांचे.
बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
जन्मलो वाढलो नाही याचं मला आज अतिशय दुःख होतं. मला सगळ्यांना उद्देशून एक शेर सांगतो जी पंकज उधासने गायलेली फार सुंदर गझल आहे. आप जिनके करीब होते हैं वो बडे खुश नसीब होते हैं. मित्र, शैलेंद्र, शकील बदायुनी, हसरत जयपुरी, साहिर लुधियानवी हे सगळे अस्सल कवी होते आणि त्यांच्या गाण्यांमध्ये कविता पण असायचं. आता फक्त दोन शिल्लक आहेत, एक जावेद अख्तर आणि दुसरे गुलजार. हे दोघं आहेत, लिहित आहेत, म्हणून जगण्यात मजा आहे. जीवन सुंदर या लोकांनी आपलं केले. आणि कालच गुलजारांचा वाढदिवस झाला 18 ऑगस्टला, तेव्हा हे गाणं पण त्यांनाही समर्पित करू. हे मला या दोघांचा एक चेष्टा मस्करीचा कार्यक्रम मी युट्यूबवर पाहिला. त्याच्यामध्ये गुलजार ते चिडवण्यासाठी म्हणजे जावेद अख्तरला एक लडकी को देखा तो ऐसा लगा, या गाण्यामध्ये प्रत्येक कडव्यात मुलगी बदललेली आहे असं वाटतं. फार सुंदर त्या दोघांची चेष्टा मस्करी चालली होती. तेव्हा मी गाण्यासाठी जीव टाकणारा माणूस आहे. एकच छोटी गोष्ट सांगतो की माझं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं 20 वर्षापूर्वी, तेव्हा डॉक्टरने मला महिनाभर टीव्ही पाहायचं नाही आणि पेपर वाचायचं नाही असं सांगितलं होतं. तो महिना तुम्ही डोळ्यांकरता 1.5 महिना काही केलं नाही, फक्त डोळे मिटून गाणी ऐकली. आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की 60व्या आणि 70व्या दशकातलं प्रत्येक गाण्याचे 3-3 कडवे मला पाठ आहेत. तेव्हा आज हे सगळं आज नॉस्टॅल्जिया जागा झाला आणि माझ्या आयुष्यात इतकी सुंदर पूर्वसंध्या माझ्या वाढदिवसाची कधीही साजरी झाली नाही, ती दिल्याबद्दल इथल्या प्रत्येक गायकाचा मी अत्यंत ऋणी आहे. Thank you very much.
मला खात्री आहे की आजच्या या तुमच्या कार्यक्रमावर त्यांचा एखादा लेख नक्की पेपरला येईल, त्यांना जसं वाटेल तसं, मला माहित नाही, पण अतिशय अस्सल कलावंत आहेत ते, लेखक आहेत, माझे मित्र आहेत, मला अतिशय आनंद वाटतो. आणि मला सगळ्यात त्यांचा गुण चांगला वाटतो की ते दुसऱ्याबद्दल प्रचंड लिहितात. फार कमी माणसाचे आहेत दुसऱ्याचे गुण एवढे लिहिण्यामध्ये असा माणूस आहे आणि एवढ्या मोठ्या मोठ्या कवींनी लेखकांनी त्यांना मानलेलं आहे. ते मी नंतर तुम्हाला सांगेन कधी, तर आता वेळ नाही. मी एक मिनिट फक्त या निमित्ताने फडकेंना विनंती करतो, एकच मिनिट ते बोलतील, कारण उद्या ते बोलणार त्यांच्यावर 30-40 मिनिटं त्यांच्या साहित्यावर. उद्या त्यांचा कविता संग्रहाचं इथे एक प्रकाशन पण आहे आणि 70व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या साहित्यावर मी चर्चा पण ठेवलेली आहे. तर मुकुंद फडके विशेषतः बोलणार.
सर्वप्रथम प्राध्यापक विश्वास वसेकर यांना शुभेच्छा देतो. पूर्वसंध्येला आणि उद्याचा दिवस आम्ही उद्या तुमच्या ज्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे, ते मगाशी मी त्यांना म्हटलं, जेव्हा दो लफ्जों की गाणं चाललं होतं तेव्हा त्यांचं ढाई अक्षरांची कविता या पुस्तकाचं प्रकाशन उद्या आहे. म्हणजे उद्या अर्धा अक्षर वाढणार आहे. आज दो अक्षर झाली, उद्या ढाई अक्षर होणार आहे. कारण सगळ्या प्रेमाच्या कविता आहेत. उद्या त्याच्यावर आम्ही बोलणारच आहोत, पण उद्या ज्यांना शक्य आहे त्यांनी या कार्यक्रमाला निश्चित यावं, कारण खूप चांगली चर्चा होणार आहे. आणि हा ते पुस्तक माझ्याकडे त्यांनी आता दिलेलं आहे, त्याच्यावर लेखकाचं बघा काय काय केलेलं आहे, हिस्ट्री बघा, एवढं सुंदर लिखाण कुठं कुठं केलेलं आहे, वेगळ्या प्रकारचं आहे. त्यांच्या एका पुस्तकाचं नावच उर्दू की जबान, म्हणजे हो जिसकी जबान उर्दू की जबान असं गाण्याच्या पुस्तकाचंच नाव आहे.
हो,
आणि पोर्ट्रेट नावाचं एक पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी कविता पोर्ट्रेट सारख्या लिहिलं, म्हणजे लेख नाही आहे तो, कविताच आहेत त्या पोर्ट्रेट आहेत. त्या पद्धतीने चितारलेले खूप आहे. प्रभातमध्ये मी रविवारी त्यांचं सदर वाचतो, इतर ठिकाणी मला वाचायला येतं, पण प्रभातमध्ये सदर खूप चांगलं असतं. आणि त्यांचं लोलक नावाच्या पुस्तकामध्ये आपल्या शिरीष रावांचं पण व्यक्तिचित्रण आहे, त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांचं पण आहे आणि ते पुस्तक पण खूप छान आहे.
अरे वा, वा.
म्हणजे ते कशावर लिहिले जातं, लोलकमध्ये त्यांनी रेसिपी, कुठले कुठले पदार्थ याच्यावर पण लिहिलेले आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे ते लिहू शकतात. त्यामुळे आज इथं खूप मोठा माणूस आपल्या या कार्यक्रमासाठी आलेला आहे. उद्या पण सगळ्यांनी त्यांच्या कार्यक्रमाचा लाभ घ्या, म्हणजे तुम्हाला निश्चित कळेल बाकी सगळ्या वक्त्यांमधून की किती मोठा माणूस हा आहे. निश्चित शिरीषराव म्हणले जसं आपण त्यांना शुभेच्छा या वाढदिवसाच्या निमित्तानं देऊ की त्यांच्या मागं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ही उपाधी लागायला हरकत नाही. आता नाही, नंतर असं कुठल्या आपण निश्चित आपण त्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊ. आणि शेवटी आजच्या कार्यक्रमाविषयी बोलताना सचिन शेवडे आणि शेवडे दाम्पत्याचं अभिनंदन करतो. बहुतेक त्यांनाही आरडी आवडत असावा म्हणूनच त्यांनी मनापासून केलं. नाहीतर काय होते, साऊंड सिस्टीम मध्ये अनेक वेळा गायकांचे दोष झाकण्याचं काम केलं जातं आणि मुद्दाम साऊंड मोठा हे केला जातो. तर तुम्ही केलं नाही, गायकांचे गुण पण तुम्ही वाढवले आणि दोष पण त्याच्यात कमीत कमी दाखवायचा प्रयत्न केला. खूप चांगलं आहे. प्रत्येक ठिकाणी आरडीचा रिझम आपल्याला माहिती कसा आहे. आणि मगाशी मी माझ्या भाषणानंतर मला बोकिलांनी एक आठवण करून दिली, मी सुहास पाटलांना मेसेज पण त्याचा पाठवला, ते सांगतो फक्त की मराठीमध्ये सुधीर फडके श्रीधर फडके पण पिता पुत्रांची जोडी आहे. आणि ते मगाशी राहिलं होतं, ते वकिलांनी मला आठवण करून दिली की श्रीधर फडकेंकडे सुधीर फडके गायलेले, ती गाणी खूप लोकप्रिय झाली. तर मग ते सुद्धा एक जोडी मगाशी सांगायची आहे, या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
आता आपण सगळ्यांनी सत्कार करू. मला साबळे असं म्हटले की दर वेळेला सत्कार काय करताय, कारण आमची प्रेझेंट पुन्हा पुन्हा येत असते तुम्हाला, पण ती कुणालाही प्रेझेंट द्यायला तुम्हाला काय हरकत नाही. पण पुस्तकं दिल्यानंतर तुम्ही असं म्हणाल काय तर पुस्तकं असतातच वाटतं भरपूर, आणि काय पुस्तकापेक्षा असं प्रेझेंट लोकांना आवडतं, मी बघितलं, म्हणून आम्ही ते देतो. आता या ठिकाणी वसेकरांच्या हस्ते सगळ्यांना आपण देत आहोत. पहिलं विजय साबळेंना फोटो काढणार. फोटो.